ठाण्यात बुधवारी मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात लाडक्या गणपती बाप्पाचा आगमन सोहळा सर्वत्र पार पडला. दरम्यान लाडक्या बाप्पासाठी अनेक ठाणेकर वासियांनी विविध प्रकारचे देखावे साकारले असून ठाण्यातील एका शाळेत जाणाऱ्या चिमुकल्याने जागतिक वारसा यादीत नोंदवल्या गेलेल्या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारला आहे. महाराष्ट्रातील 12 किल्ल्यांना नुकतंच जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलं असून महाराष्ट्रातील नागरिकांनी याबाबत अभिमान व्यक्त केला आहे. ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती सेकंडरी शाळेत शिकणाऱ्या कार्तिक निलेश मंडलिक यांनी हा देखावा साकारला आहे. या विद्यार्थ्याने जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आलेल्या महाराष्ट्रातील 12 किल्ल्यांची माहिती देणारा आकर्षक देखावा घरगुती लाडक्या बाप्पासाठी साकारला आहे. त्यासाठी 5 ते 6 दिवस लागल्याचं कार्तिकने सांगितलं.
युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे 12 किल्ले होते त्याचा वर्ल्ड हेरिटेज यादीत समावेश केलेला आहे. म्हणजे त्यात त्या किल्ल्यांची ते लोक पुनर्विकास करणार, देखरेख करणार, त्याचं सगळं युनेस्को आता करणार आहे. त्या 12 किल्ल्यांचाच संकल्पना आम्ही गणरायाच्या डेकोरेशनमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. घरातले सर्वजण मदतीला होते आणि नाही म्हटलं तरी 5-6 दिवस लागले सगळं.